बघा, आता हे सगळे वाळलेले झाडं जर आपण निरीक्षण जर घेतले तर त्याच्या खाली हे नाही, जुडून टाका ती झाड तसंच. नाही नाही, खाली उकरा ना.
बघा, ही आहे बघा.
उकरा सगळं लांबवर उकरायचं. हे सगळे हुमणी आळीनं खाल्लेलं आहे. हो का, इथं आहे बघा. हो का, हो का, बघा शेतकरी बांधवांनो, आपण जसं म्हणतो एकाच ठिकाणी 2 2 3 3 4 4 आळ्या ज्या आहेत त्या ह्या हुमणीच्या आता जस्ट म्हणजे ही जी काही मागे म्हणजे मे महिन्यापासून ह्या भुंगेऱ्यांचं मिलन झालेलं आणि आता इथं उकरा आणखी हे एवढा भाग मिली का? अर लय बारीक होती. तर ह्या हुमणी आळ्या ज्या आहेत त्या आता निदर्शनास यायला सुरुवात झालेली आहे. तर आणि त्या आपलं जसं इथं जे आहे ते सगळं नुकसान सोयाबीनचा प्लॉटचं केलेलं आहे. हे सगळं सोयाबीन जे आहे ते सुकल्यासारखं जे काही झालेलं आहे किंवा इथं जर बघितलं तर अजिबात समाधानकारक वाढ झालेली नाही आहे ह्या सोयाबीनची. तर हा आउटब्रेक जो आहे तो हुमणीचा आउटब्रेक आहे. कुठं पडली की
बघा पायापाशी.
तर ह्या हुमणीच्या आळ्यांचा बंदोबस्त आपण जर केला नाही तर आपल्या सोयाबीनचं तर नुकसान आहेच. हे सोयाबीनचं नुकसान लगेच लक्षात तरी येतं आहे, मात्र ऊस पिकाच्या बाबतीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी प्रचंड लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की जर आपण लक्ष नाही दिलं तर ह्या आळ्यांचा खाली आउटब्रेक होऊन ह्या पूर्णपणे आपल्या ऊसाची मुळं जे आहे ते कुरतडून खातात आणि ऊस पीक जे आहे ते नष्ट करतात. तर त्या अनुषंगानं सर्व शेतकऱ्यांनी BVM किंवा मॅट्रेझम ॲनिसोपोलीचं जे आहे ते आपल्या ऊस पिकामध्ये जे आहे ते आळवणी करणं आवश्यक आहे आणि ह्या आळ्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. हा अख्खाच्या अख्खा प्लॉट जो काही बसला आहे तो फक्त आणि फक्त जे आहे ते या आळीच्या आउटब्रेकमुळे झालेला आहे. आणि नुकसान कसं करते तर हे बघा, सगळे मुळं जे आहेत इकडे सगळे जर मुळं बघितलं, ह्या मुळाला जारवाच आपल्याला दिसेना गेला आहे. हा जारवा कोणी खाल्ला असेल तर हे सगळं ह्या आळीने खाल्लेलं आहे.